मंडळी, आमच्या ईश्वरची कारोड विकायला आहे. ईश्वर किती प्युअर कारोडे, जर्सी. हे काय यांची कारोड विकायला आहे. किसन राव आहे, यांची कारोड विकायला आहे. कारोड चांगली आहे ना?
हा, चांगली चांगली, काळी पांढरी आहे.
मग आम्ही तुम्हाला कारोड पूर्ण दाखवल्या जाईल. व्हिडिओ पूर्ण पाहावं लागेल तुम्हाला, तरच कारोड दिसन, नाही का? हा, आणि मांडीवर पण एक गाय आहे कायला, नाही का? प्युअरमध्ये गाय बी. पण आधी कारोडीचा, मग उद्या मांडीवर तुम्हाला दाखवतो. कारोड पूर्ण दाखवतो तुम्हाला. आदत आहे प्युअर, प्युअर जर्सीमध्ये आहे. आदत आहे प्युअर का, काहीच अडचण नाही. हे पहा, ओके मध्ये आदत बच्चा आहे ह्यो. लागवडीचा आदत बच्चा आहे खायला आहे. बांडा कलर फक्त खालून आहे, पाहिला का? हा. कारोड गरम आहे. पहा, प्युअरमध्ये कारोड आहे. विक्रीसाठी कोणी घेणारं इच्छुक असलं तर कमेंट करा, त्याला मोबाईल नंबर दिला जाईल. हे पाहून घ्या, सडं तुम्हाला लागते. पहा, हे बाय, प्युअरमध्ये काहीच अडचण नाही.
काय किंमत कमेंट मध्ये दिली जाईल.
करोड कस काय?
भारी लई.
मारीन ती बरं का, हुंदडीन हुंदडीन कारोड.
चांगली कारोड आहे, काळी आहे.
खालून मांडी आहे तशी का?
खालून मांडी आहे.
हा, काका कधी येणार आहे गावातून?
काय माहिती, येते ना आता अर्धा एक तासाने.
मग आला का काकाला म्हणा, भाऊ आलते म्हणा.
हा. हा.
चालेल.
गाय विकायला तुम्हाला लागत होती ना गाय विकायला, ती युट्यूबवर व्हायरल गेली.
हा. हां, चालेल चालेल चालेल. कमेंट करा, तुम्हाला किंमत सांगितल्या जाईल आणि ऑफर फक्त आज उद्या जिंकून जाईल काय, काहीच अडचण नाही.